मागे जरा कोणाच्या हातात दे नाही तर
थोडं थोडं सावकाश.
थोडा खाली ठेवा, खाली ठेवा.
मागे मागे कोणाच्या हातात पकडायचं
उभा राहील तर कॅमेरा.
आज तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, नेमकं काय कारण आहे?
नाही करणार.
अरे जरा शांत राहा, तुमचा आवाज तर बंद करा.
फ्रेममध्ये येतो प्रॉपर. तू बाई बाई माहिती आहे कोणतरी.
मी धरू का मी? आज अ, मी आणि अ, समीर भाऊ भुजबळ या दोघांनी अ, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांच्याबरोबर जे आहे अनेक गोष्टीची चर्चा झाली, सामाजिक आहेत, राजकीय आहेत, काय काय घडलं, काय काय चालू आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं. वर्तमानपत्रातून आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी मी पाहिलेल्या आहे, मी ऐकलेल्या आहे. आणि चर्चेनंतर त्यांनी एवढं सांगितलं की हे आपण मान्यच करायला पाहिजे की ह्या वेळेला हा जो महाविजय आपल्याला मिळालेला आहे महायुतीला, याच्या मागं जे आहे ओबीसीचं आपल्याला जे पाठबळ मोठ्या प्रमाणावर लाभलं त्याचा सुद्धा मोठा वाटा आहे. इतर गोष्टींचा वाटा आहेच, पण ओबीसीनी विशेषतः या वेळेला आपल्या महायुतीला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आपण खरोखरच सगळ्यांचे आभार मानले पाहिजे. आणि हे लक्षात घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीचं नुकसान होणार नाही याची काळजी मला सुद्धा खूप आहे. आणि कदापि जे आहे ओबीसीचं नुकसान होऊ देणार सुद्धा नाही. पण आता जे काही सुरू आहे साधारणपणे राज्यामध्ये, आता पुढचे पाच सहा दिवस आपल्याला कल्पना आहे की मुलांना शाळा कॉलेजला सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि एक वेगळं वातावरण आहे. तर एक आठ दहा दिवस मला तुम्ही द्या, आठ दहा दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे जे आहे काय ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू.
आणि माझी आपल्याला विनंती आहे, असं सुद्धा सांगा सगळ्यांना, ओबीसी नेत्यांना, की मी जरूर त्याच्यावर साधक बाधक विचार करतो आहे. हा सुद्धा निरोप जो आहे ओबीसी आणि त्यांच्या ओबीसीना सपोर्ट करणारे सर्व जे काही घटक आहे त्या सगळ्यांना सांगा की आपण थोडं शांततेने घेऊया आणि एक दहा दहा बारा दिवसामध्ये आपल्याला जेवढं काही चांगलं काही करता येईल, काही मार्ग काढता येईल, त्याबद्दल सखोल चर्चा आपण करू.
भुजबळ साहेब, प्रश्न उपस्थित राहतोय की तुमची नाराजी नेमकी कशामुळे कमी होईल असं व्यक्तिगत मत आहे?
ते मी वारंवार सांगितलेलं आहे.
नाही, तुम्ही आज आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीदरम्यान सांगितलं की
वारंवार जे काय झालं ते तुम्हाला सांगितलं ना, संपूर्ण चर्चा जी आहे त्यांनी ती समजून घेतलेली आहे. काय काय झालं ते मी तुम्हाला सांगितलं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपकी मुलाकात हुई है मुख्यमंत्री हिंदी में जानना चाहेंगे सर, मुख्यमंत्री से मुलाकात क्या बात हुई सर?
हाँ? हिंदी में हिंदी में ऐसा है कि आज जो है महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस, इनके साथ मैं और जो हमारे पूर्व सांसद जो समीर भाई भुजबल, दोनों हम मिले और जो चला है, जो मामला जो आप जानते हैं कि राज्य में जो चला है, ओबीसी की मीटिंगें हो रही है, बैठकें हो रही है और मीडिया में ये सब आ रहा है सबके सामने, उसके ऊपर जो है बहुत ठीक ढंग से जो है चर्चा उन्होंने की और उन्होंने ये भी कहा कि बिल्कुल आपको सब लोगों को हमको मानना ही चाहिए कि दूसरे कई कारण तो बिल्कुल है कि जो हमारी जीत इतने बड़े पैमाने पर हुई, मगर साथ साथ इसमें जो हमारे ओबीसी का जो घटक है उनका आशीर्वाद बहुत बड़े पैमाने पर हमें महायुति को मिला, इसलिए इतने एक महाविजय हमने प्राप्त किया है। और हम कतई नहीं चाहेंगे कि ओबीसी का किसी भी तरह नुकसान हो. जो हो रहा है, लोगों की जो रास्ता रोको या और कुछ और कुछ, इसमें जो ओबीसी नाराज है ये मैं भी समझता हूं. अब कल ही जो है समझो ना कि यह अधिवेशन खत्म हुआ है, मैं उसके ऊपर जरूर विचार करता हूं, बातचीत करता हूं.
आजकल आप जानते हैं कि स्कूलों को भी छुट्टी है, एक दूसरा एक वातावरण है, नए साल का जो है छह सात दिन में आ रहा है, तो एक मुझे एक दस बारह दिन आपको देना चाहिए. और मेरी विनती है लोगों को और सारे ओबीसी के नेताओं और सब कार्यकर्ताओं को कहो कि आप शांति के साथ इस मामले को हम आगे के आगे लेकर जाएंगे और इसके लिए जो समय हमें चाहिए वो समय आपसे मैं मांग रहा हूं.
भुजबळ
सर, आठ ते आठ ते दहा दिवसांचा वेळ दिलेला आहे सर.
तुमच्याकडे वेळ मागून घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी तुमच्याकडे आठ दहा दिवसांचा वेळ मागून घेतला असं तुम्ही म्हणता आहात. तुम्ही यापूर्वी सुद्धा म्हणला होता की जहा नहीं चैना वहा नहीं रहना. आता बेचैनी कमी झाली आहे का मुख्यमंत्र्यांशी बोलल्यानंतर?
मी आता ते बाकी सगळं नंतर बोलतो.
सर, आठ ते दहा दिवसाचा वेळ दिलेला आहे. न्यू इयर मध्ये ओबीसींना नवीन गिफ्ट मिळेल असं वाटतं का?
असं आहे, त्यांनी सांगितलं ओबीसीचं मी नुकसान अजिबात होऊ देणार नाही. ओबीसीची नाराजी आम्हाला आपल्याला दूर करावीच लागेल.
भुजबळ साहेब, पर्याय पर्याय याच्यामध्ये राष्ट्र राष्ट्र एक मिनिट एक मिनिट एक मिनिट राष्ट्रवादीला पर्याय म्हणून भाजपचा तुम्ही स्वीकार करणार का? एक स्पष्ट प्रश्न आहे.
हे बघा, यापेक्षा मी आता जास्त काही सांगू शकत नाही. मला जे काही बोलायचं आहे मी यापूर्वी सगळं बोललेलो आहे तुमच्याबरोबर. धन्यवाद.
तर chhagan bhujbal यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकली. महत्वाचं आहे ते म्हणजे की त्यांनी असं सांगितलं की समीर भुजबळ हे या भेटीवेळी chhagan bhujbal यांच्याबरोबर होते, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मान्य केलं की महायुतीच्या विजयामध्ये ओबीसींचा सुद्धा मोठा वाटा आहे, मोठा सहभाग आहे असं स्वतः देवेंद्र फडणवीसांनी मान्य केलेलं आहे. ओबीसींवर अन्याय होणार नाही, ओबीसींचं नुकसान होणार नाही असं सुद्धा फडणवीसांनी आश्वासन दिलेलं आहे. पुन्हा भेटू आणि मार्ग काढू असं आश्वासन फडणवीसांनी दिल्याचं सुद्धा chhagan bhujbal यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की दहा ते बारा दिवसांमध्ये या सगळ्या संदर्भात आपण तोडगा काढू. आठ ते दहा दिवसांमध्ये पुन्हा एकदा chhagan bhujbal आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट होण्याची शक्यता आहे. स्वतः chhagan bhujbal यांनी ही गोष्ट सांगितलेली आहे. शांतीनं आणि संयमानं या सगळ्याबद्दल आपण निर्णय घेऊ असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आणि मी जास्त सांगू शकत नाही असं मात्र chhagan bhujbal तेव्हा बोलले आहे जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला ते म्हणजे की ते भाजपमध्ये जाण्याच्या वाटेवर आहेत का, भाजपमध्ये जाणार आहेत का, राष्ट्रवादीला पर्याय म्हणून भाजपचा विचार करतायत का, असा प्रश्न जेव्हा त्यांना विचारण्यात आला तेव्हा छगन भुजबळांनी सांगितलं की मी जास्त सांगू शकत नाही. खरं तर छगन भुजबळांची ही प्रतिक्रियाच अत्यंत महत्वाची आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि आता अगदी थोड्या वेळापूर्वी जी देवेंद्र फडणवीस आणि chhagan bhujbal यांची भेट झालेली आहे त्या भेटीमध्ये जी चर्चा झालेली आहे त्याच्यानुसार छगन भुजबळ यांनी हा देखील मुद्दा मुद्दा म्हटलेला आहे, ते म्हणजे की कुठेतरी पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांची भेट होणार आहे आणि शांत आणि संयमाने याच्याबद्दलचा निर्णय घेतला जाणार आहे. म्हणजे एक प्रकारे अप्रत्यक्षपणे देवेंद्र फडणवीस यांनी छगन भुजबळ यांना संयमानं घ्या असं इशारा दिलेला आहे का, असं सुचवलेलं आहे का, याच्याबद्दल सुद्धा इथल्या पुढच्या काळामध्ये चर्चा होईल. आता पुन्हा या दोन नेत्यांची केव्हा भेट आणि बैठक होते हे बघणं महत्वाचं आहे. दहा ते बारा दिवसांमध्ये तोडगा निघेल असं म्हटलं जात आहे, तसं देवेंद्र फडणवीस यांनीच छगन भुजबळांना सांगितलेलं आहे. त्यामुळे दहा ते बारा दिवसांमध्ये कशा पद्धतीचा हा तोडगा निघतो हे बघणं महत्वाचं आहे. सरांकडे जाऊयात. रोहित सर, आता जे छगन भुजबळांची आपण प्रतिक्रिया ऐकली त्याच्यावरनं काय वाटतं की छगन भुजबळ खरोखर भाजपच्या वाटेवर आहेत का, की संयमानं राहा असं देवेंद्र फडणवीस त्यांना सुचवतायत?
नाही नाही आता it is too early to say. म्हणजे मला वाटत नाही की ते काही <clears throat> एकदम एक्स्ट्रीम काहीतरी करतील असं.
हम्म
मगाशी मी जो पॉईंट तुम्हाला सांगत होतो तो हाच आहे की पूर्वीच्या काळात जो जो रोल कोऑर्डिनेशनचा, म्हणजे युतीमधल्या कोऑर्डिनेशनचा जो रोल प्रमोद महाजन यांच्याकडे होता तसा तो आता देवेंद्र फडणवीस करताय हे दिसतंय.
हम्म
छगन भुजबळ भाजपमध्ये जातील का वगैरे हे थोडंसं स्पेक्युलेशन आहे, त्याच्याबद्दल आता काय आपण हो नाही असं सांगू शकत नाही. पण शेवटी राष्ट्रवादीचे एक्केचाळीस आमदार आमदार आलेले आहेत आता. एक्केचाळीस पैकी एकट्या छगन भुजबळ यांनी जाणं म्हणजे मग त्यांना सभागृहातून आमदारकीचा राजीनामा द्यायला लागेल, परत निवडणूक लढवायला लागेल वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ते आता करणार आहेत का?
हम्म
त्याच्यापेक्षा दुसरा काहीतरी मार्ग जो जास्त ऍक्सेप्टेबल आहे सगळ्यांना असा निघू शकतो. कारण शेवटी भाजपकडे अशा छगन भुजबळ यांच्यासारख्या ताकदीच्या नेत्यांची काही कमतरता नाही. भाजपकडे भरपूर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक रिजनमध्ये, म्हणजे छगन भुजबळ जर नाशिकमध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये ऍक्टिव्ह असतील तर तिथे भाजपकडे ऑलरेडी गिरीश महाजन आहेत, इतर अनेक नेते आहेत. त्यामुळे असं एकदम भाजपमध्ये जाऊन काय होणार पुढे, त्यांना काय म्हणजे ते आणि त्यांच्या बरोबरची सगळी माणसं ह्यांच्यासाठीच्या जागा, उमेदवाऱ्या वेगवेगळ्या, ह्याचं काय होणार वगैरे. त्यामुळे ते मला असं वाटतं की हे सगळं प्लॅनिंग आता महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये कशा पद्धतीचं जागा वाटप आणि त्याच्यात काय काय कोण कोण घेणार किंवा स्वतःजवळ ठेवणार या दृष्टीने विचार करण्याचं प्लॅनिंग सुरू झालेलं आहे.
हम्म
देवेंद्र फडणवीस यांनी ऑब्व्हियसली जर क्रिसमस आणि या सगळ्या सुट्ट्या आहेत म्हणून एक पाच सात दिवसांनी आपण ठरवू असं म्हटलंय, म्हणजे he is buying time ज्याला आपण म्हणतो ते राजकारणातलं किंवा डिप्लोमसी मधलं एक टिपिकल टेक्निक असतं की कुठलीही गोष्ट थंड होऊ द्यायची आधी, रागाच्या भरात कोणी काय बोलत असेल, काय होत असेल तर ते शांत थंड असं सगळं होऊन मग एक पाच दिवसांनी करू, दहा दिवसांनी करू असं करून तो एक तोडगा काढायचा.
हम्म
तर ती एक स्ट्रॅटेजी अगदी ऑब्व्हियस आहे, प्रत्येकाची तशी असते स्ट्रॅटेजी. तर ते त्यांनी करण्यास सुरुवात केलेली आहे आणि ते बहुतेक दिल्लीशी चर्चा करतील नेहमीप्रमाणे आणि दिल्लीतून याबद्दल काहीतरी ठरेल, कारण दिल्लीनीच लोकसभा निवडणुकीच्या वेळी मला तिकीट नाशिकमधून द्यावं असा आग्रह धरला होता, असा दावा छगन भुजबळ यांनी काही दिवसापूर्वी त्यांच्या भाषणात केला आणि मग ते बदललं आणि मग एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांना ते तिकीट दिलं गेलं वगैरे वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
राज्यसभेच्या वेळी तसंच झालं की माझं नाव होतं पण ते ऐनवेळी सुनेत्रा पवार यांना ती उमेदवारी दिली गेली आणि आता मंत्रिपद सुद्धा नाही, तर हे काय आहे असं मला पुन्हा पुन्हा का होतंय वगैरे, अशी त्यांची बाजू त्यांनी जी मांडली ती अगदी लेजिटिमेट किंवा योग्य वाटावी अशा पद्धतीने.